5 बुलेट मोटारसायकलसह एकूण 10 मोटारसायकल चोरी करणारी टोळी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. तर 13,70,000 रुपये किमतीच्या मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत अहमदनगर जिल्ह्यातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत त्यांना आदेश दिले. त्यानुसार पथक अहमदनगर जिल्ह्यातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की 3 इसम चोरीच्या विना नंबरच्या मोटरसायकलवरून श्रीगोंदा बायपास येथे येणार आहे. अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही माहिती पथकास कळवत कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पथकाने संबंधित ठिकाणी तात्काळ जाऊन सापळा लावून थांबले असता एका विना नंबरच्या मोटरसायकलवरून आलेल्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांना नावगाव विचारलं असता त्यांनी अनिल अल्हाट, हर्षद ताम्हाणे, निखिल घोडके अशी नावं सांगितली. तर त्यांच्याकडे असलेल्या विना नंबरच्या मोटरसायकलबाबत त्यांना विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यांनी ती मोटरसायकल चोरून आणल्याचं कबूल केलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता 13,70,000 रुपये किमतीच्या 10 मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्यात. तर ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना तोफखाना पोलीस ठाणे येथे हजर केलं असून पुढील तपास तोफखाना पोलीस करतायत. तर या आरोपींकडून आणखी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर विभाग अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा शोध घेण्याकामी पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल फोलाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे यांच्या नेतृत्वामध्ये एक पथक तयार करण्यात आलेलं होतं. आज रोजी श्रीगोंदा येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल अल्लाट हा मोटरसायकल विक्रीकरता येणार असल्याची माहिती मिळालेली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन त्याला श्रीगोंदा येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला अधिक विचारपूस करता त्याने आपले दोन साथीदार हर्षद तामाणे व निखिल घोडके यांच्या मदतीने विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं एकूण 10 मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये 5 बुलेटचा समावेश आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.